हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते हिवाळा स्पेशल अशा किचन टिप्ससाठी. काही हिवाळा स्पेशल आहेत, काही किचनसाठी खूप उपयुक्त आहे आणि हिवाळ्यामध्ये आपल्याला जे काही प्रॉब्लेम्स येतात त्यावरती रामबाण असे सोल्युशन मी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटची ट्रिप एवढी सोपी आणि एवढी इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला ही ट्रिक कोणीच सांगितली नसेल. त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करूयात आणि लाईक नक्की करा. आपल्याला काय करायचंय, एक असा दिवा घ्यायचा आहे आणि बघा लिंबू थोडंसं मोठं घ्यायचं आणि त्यामधला जो काही रस आहे तो बऱ्यापैकी आपल्याला काढून घ्यायचा. या साईजचं लिंबू असलं पाहिजे आणि थोडासा रस त्यामध्ये ठेवायचा आहे, पण थोडासा काढून घ्यायचा आहे जेणेकरून आपण यामध्ये जे इंग्रेडियंट्स घालतोय ते व्यवस्थित त्यामध्ये बसतील. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ही पावडर. तर ही पावडर आहे लेंडी पिपळी आणि पान पिपळी. हे तव्यावरती मंद आचेवरती भाजून त्याची पावडर केलेली आहे. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्ही गेला तर त्यांना जर म्हटले लेंडी पिपळी आणि पान पिपळी द्या, जी अशी थोडी लंबुळी असते तर ती तुम्हाला इझिली मिळून जाईल आणि ती भाजून त्याची पावडर करून ठेवायची. लहानांपासून मोठ्यांपासून वयोवृद्ध सगळ्यांना ही पावडर एकदम कारगर आहे, कारण हिवाळ्यामध्ये आपल्याला सर्दी खोकला फार जास्त प्रमाणात होतो, घसा फार जास्त खवखवतो, त्यामुळे ही पावडर तरी हिवाळ्यामध्ये तर आपल्या घरी असायलाच पाहिजे. ती पावडर आपल्याला अगदी थोडी टाकायची, ती थोडी गरम असते त्यामुळे थोडीच टाकायची आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला मध. तर हे एकदम गावरान मध असल्यामुळे तुम्ही बघणार फार घट्ट आहे. मध आपल्याला घ्यायचा आहे एक चमचा आणि थोडासा लिंबाचा रस तर आपल्या लिंबामध्ये आहेच. बघा तुमच्या घरामध्ये जर लहान मुलांना सुद्धा फार जास्त प्रमाणामध्ये सर्दी खोकला झाला असेल आणि खोकला खूप असेल, घसा खवखवत असेल तर काय करायचं, सकाळी अपाशी पोटी उठल्याबरोबर मध घ्यायचं, मधामध्ये ही पावडर टाकायची आणि मुलांना चाटायला द्यायची. आता बघा आपल्याला काय करायचंय, तो दिवा घ्यायचा आहे, गॅस मंद आचेवरती सुरू करायचा आहे आणि आपल्याला हे गरम करून घ्यायचंय, कारण यामध्ये जे आहे आपण मध घेतलंय ते खूप गावरान आहे, एकदम घट्ट आहे, तर ते सुद्धा मेल्ट होईल आणि लिंबू सुद्धा आपलं एकदम जबरदस्त असं काम करतं आणि लिंबू जळू नये म्हणून आपण इकडे दिव्याचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने एकदम मंद आचेवरती होऊ द्यायचं आहे आणि तुम्ही बघणार आता ही प्रोसेस व्हायला सुरुवात झालेली आहे. एकदम उकळी काढायची नाहीये, हे गरम झालं पाहिजे बस एवढंच, म्हणजे यामध्ये लिंबाचा रस सुद्धा मिक्स होईल. अशा पद्धतीने मध्ये मध्ये आपल्याला हे मिक्स करायचं आहे. पण समोर जाण्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील आणि आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला हे सुद्धा मला समजेल. तर बघा आता हे गरम झालंय आणि आपली जी लिंबाची साल आहे ती छान अशी काळी होते. तर अशा पद्धतीने आता हे चमच्यामध्ये घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं, तुमचा हात सहन करे एवढं गरम झालं की मग लिंबातून पिळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने सकाळी उठल्याबरोबर आणि रात्री झोपल्याच्या आधी अगदी एंडिंगला यानंतर पाणी वगैरे काहीच प्यायचं नाही आणि आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही बघणार सर्दी खोकला कम्प्लिटली नाहीसा होतो. चला आता दुसरी टिप सांगते. बऱ्याच जणांना पोळ्या ह्या जमतात, पण जमल्यानंतर सुद्धा त्या वातड होतात. तर तुमची प्रत्येक पोळी काठोकाठ फुलण्यासाठी एक जबरदस्त ट्रिक सांगते. तर तुम्हाला अशा पद्धतीने बघा पुरीसारखं लाटून घ्यायचंय, मध्ये तुम्हाला तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर तुम्हाला पीठ लावायचंय आणि नंतर बघा अशा पद्धतीने काठ एकावरती ठेवून जसं आपण मोदक बनवतो तशा पद्धतीने एका बाजूला मध्यभागी आणायचंय. बिलकुल यामध्ये हवा जाता नाही कामा नये आणि अशा पद्धतीने सील पॅक करून घ्यायचं आहे. त्रिकोण पोळी तुम्ही करत असणार तीन एकावर एक ठेवून, तर तसं सुद्धा करायची गरज नाही. तुम्हाला अगदी नवशिक्या असाल, नवीन लग्न झालंय, पोळ्या येत नाही किंवा तुम्हाला पोळ्या शिकायच्या आहेत, ही ट्रिक फॉलो करा. तुम्हाला डोळे बंद करून मी सांगते की तुमची प्रत्येक पोळी फुलेल आणि प्रत्येक पोळी ही गोल गरगरीत लाटल्या जाईल. करायला सुद्धा सोपं आहे. तुम्ही कितीही पोळ्या करा आणि कशाही पद्धतीचं पीठ मळा, तुम्हाला अशा पद्धतीने प्रत्येक पोळी काठोकाठ फुललेली दिसेल. एकसारखी पोळी तुम्हाला लाटून घ्यायची आहे आणि आता तुम्हाला दाखवते की मी पोळी कशा पद्धतीने आता फुलून घेते आहे. तर आपल्याला आधी तवा गरम करून घ्यायचा आहे आणि पोळी भाजण्याची सुद्धा एक ट्रिक असते, तर ती सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा आता आपण कधीही अशा पद्धतीने पोळ्या करतो आणि जर आपण व्यवस्थित मागच्या बाजूने जर त्याला सील पॅक केलं नाही तर अशा पद्धतीने तुमची पोळी फुटेल आणि मग ती फुलणार नाही. याची सुद्धा तुम्हाला आधी काळजी घ्यायची. चला आता कशी भाजायची ते सांगते. अशा पद्धतीने व्हाईट होऊ द्यायची थोड्या खालच्या बाजूने आणि लगेच दुसऱ्या बाजूने टाकायची आहे. वरच्या बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचे, तुम्ही तूप लावत असणार तर तूप लावू शकता. आणि आता बघा लगेच आपल्याला थोडे बुडबुडे वरती दिसायला लागले की लगेच आता आपल्याला हे फ्लिप करून घ्यायचे आहे. आणि आता तुम्ही बघाल की आपली पोळी किती काठोकाठ फुलते. प्रत्येक पोळी तुमची अशाच पद्धतीने फुलणार आहे याची मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी घेते आहे. आणि अशी ट्रिक तुम्ही कधीच पाहिली नसाल. काठोकाठ पोळी फुलतेच्या फुलते पण पोळी ही अगदी नरम चटक होते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने पोळ्या करून बघा. मी आतापर्यंत त्रिकोणच पोळी जी आहे ती करत होते, पण मी एकदा हे करून ती खूप आवडली आणि मला त्याचा रिझल्ट सुद्धा आवडला.
आणि मला
तर मला असं वाटलं की चला माझ्यासारख्या कित्येक महिला असतील किंवा नवशिक्या मुली असतील त्यांना ही ट्रिक तर माहिती झालीच पाहिजे, म्हणून मी तुमच्यासोबत ही ट्रिक शेअर केलेली आहे. तर तुम्हाला छोट्या छोट्या ज्या ट्रिक्स आहेत त्या फॉलो करायच्या आहेत आणि सेम पद्धतीने तुम्हाला सगळं करून घ्यायचं आहे. जर तुम्ही व्यवस्थितरित्या ते सील पॅक नाही केलं तर तुमची पोळी तर नरम चटक येईल, पण मागच्या बाजूने बघा असा होल तयार होतं आणि मग त्यानंतर ती पोळी फुटत ना फुगत नाही आणि तिथून जी आहे सगळी वाफ निघते. आता त्यावरती जर आपण ती वाफ दाबली तर व्यवस्थितरित्या आपली पोळी फुगायला लागते या पद्धतीने. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय तर मागच्या बाजूने ती सील पॅक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल की आपली प्रत्येक पोळी किती सुंदर पद्धतीने नरम चटक राहते. या पद्धतीने पोळी बनवून बघा, तुम्हाला सगळेच विचारतील की आता तुला खरंच पोळ्या जमायला लागल्यात आणि किती सुंदर पद्धतीने तू पोळ्या करते. मग पोळ्यांची ही ट्रिक तुम्हाला माहिती होती का, हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हिवाळा सुरू झाला मंडळी की एवढे माझे हातपाय ड्राय होतात, पूर्ण स्किन ड्राय होते की काय सांगू. खाजवलं की पूर्ण असं व्हाईट व्हाईट निघतं बघा, हाताचं, पायाचं आणि आपल्या फेसचं सुद्धा. तर त्यासाठी एक जबरदस्त अशी ट्रिक तुमच्यासोबत घेऊन आली आहे. तुम्ही नोव्हा वापरत असणार, व्हॅसलिन वापरत असणार, ते वापरलं तरी आपली स्किन अशी काळी व्हायला लागते. त्यामुळे ही ट्रिक नक्की फॉलो करा आणि घरच्या घरी ही क्रीम नक्की वापरा. तुम्हाला घ्यायचं आहे रोज वॉटर. तुम्ही हवं तर हे लार्ज क्वांटिटीमध्ये सुद्धा बनवून ठेवू शकता, अगदी तुमच्यावरती आहे. मी अंदाजेच रोज वॉटर इकडे घेते. गुलाबजल आणि ग्लिसरीन हे सुद्धा एकदम जबरदस्त असं सोल्युशन आहे, पण स्पेशली फेससाठी तुम्ही ही क्रीम आणि ओव्हरऑल पूर्ण तुमच्या बॉडीसाठी जर बनवली तर तुमचं पिगमेंटेशन, टॅनिंग सुद्धा जाईल, हिवाळ्यामध्ये जे ड्रायनेस येतं ते सुद्धा निघून जाईल आणि मेनली हे वापरल्यामुळे काळपटपणा येणार नाही. आता जेवढं तुम्ही जे आहे गुलाबजल घेतलेलं आहे त्याच्या अर्ध तुम्हाला ग्लिसरीन त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता इथे एकतर ऑलिव्ह ऑइल, अल्मंड ऑइल किंवा व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल टाकायच्यात, पण मी इथे ऑलिव्ह ऑइल म्हणजेच बेबी ऑइल घेते आहे आणि व्हिटॅमिन ई पेक्षा मला हे खूप जास्त सूट होतं म्हणून मी ते घेतलंय. आणि नोव्हा की व्हॅसलिन तर या दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही पेट्रोलियम जेली घेऊ शकता. तर मी इकडे नोव्हा घेते आहे आणि नोव्हा खरं तर मला खूप सूट होतं, पण अंगावरती ना खूप जास्त काळपटपणा सुद्धा येतो आणि मळ खूप जास्त लवकर लवकर होतं आणि ते लावलं आणि आपण बाहेर गेलो तर धूळ खूप लवकर आपल्या अंगावरती बसते, त्यामुळे मग मी ते थोडंसं यामध्ये डायल्यूट करून टाकते आहे. त्यानंतर एक चमचा अलोवेरा जेल टाकायचा आहे. आता काय होतं की यामध्ये नोव्हा किंवा व्हॅसलिन थोडंसं मिक्स व्हायला वेळ घेतं, पण मिक्स होतं. आता आपल्याला हे कंटिन्यू एकाच बाजूने स्टर करत राहायचं आहे. यामध्ये आपण जे इन्ग्रेडियंट टाकले ते आपल्या पूर्ण शरीराला मॉइश्चराईज ठेवतात, हायड्रेट ठेवतात. हिवाळा असो तरी सुद्धा तुम्हाला तुमची इंटरनली बॉडी हायड्रेट ठेवणं खूप गरजेचे आहे. म्हणजे वॉटर इंटेक तुम्हाला करायचा आहे तीन ते चार लिटर आणि एक्सटर्नली सकाळी अंघोळ झाल्यानंतर अंघोळ झाल्याबरोबर पाच मिनिटाच्या आत तुम्हाला ही क्रीम लावायची आहे आणि रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही ही फूट क्रीम म्हणून सुद्धा वापर करू शकता, फेस क्रीम म्हणून सुद्धा वापर करू शकता, as a moisturiser, as a lotion म्हणून सुद्धा वापर करू शकता. ऑल इन वन क्रीम आहे. एकाच डायरेक्शनने तुम्हाला पाच ते सात मिनिटं ही फिरवायची आहे, जोपर्यंत ही पूर्ण व्हाईट होत नाही, एकसंधपणा यामध्ये येत नाही, लोशन सारखं टेक्स्चर यामध्ये येत नाही, तोपर्यंत आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. तुम्ही एक पूर्ण बॉटल भरून सुद्धा ही क्रीम हिवाळ्यासाठी बनवून ठेवू शकता. हिवाळाच काय, पावसाळा, उन्हाळा सगळ्यांसाठी ही ऑल इन वन आहे, त्यामुळे बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, बिनधास्तपणे करा.
क्रीम.
तुमची एकदम ऑइली स्किन असेल तरी सुद्धा तुम्हाला हिवाळ्यामध्ये ड्रायनेसचा खूप जास्त प्रमाणामध्ये प्रॉब्लेम जाणवत असेल आणि ज्यांची ड्राय स्किन असेल त्यांच्यासाठी हिवाळा तर खूप हार्ड जातो. आता हे टोटली ऑप्शनल आहे. मी इकडे टाकते आहे इसेन्शियल ऑइल, छान असं फ्रेग्रन्स येण्यासाठी.
हे टोटली तुम्ही स्किप करू शकता. यामध्ये आपण जेही इन्ग्रेडियंट घातले त्यांच्या सगळ्यांचा खूप छान असा स्मेल येतो आणि तो स्मेल पूर्ण आपण एकत्रित केल्यानंतर सुंदर असा स्मेल सुद्धा क्रिएट होतो. सो हे टोटली ऑप्शनल आहे. मी इकडे इसेन्शियल ऑइल टाकल्यानंतर छान असा मिक्स केला आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकसंध क्रीम आपली तयार झाली पाहिजे. ही क्रीम स्टोअर कशी करायची तर एअरटाईट कंटेनर घ्यायचं आहे. ग्लासचं कंटेनर घेतलं तर फार बेटर. छान असं धुवून घ्यायचं आहे, उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये भरायचं आहे. ही क्रीम एकदम याची कसलीच एक्सपायरी डेट नाही, एवढं जबरदस्त आहे की तुम्ही लहान काय मुलांपासून तर वयोवृद्ध माणसं सगळ्यांसाठी तुम्ही ही वापरू शकता. तुम्हाला जर पाय पायांना खूप जास्त भेगा पडत असेल तरी सुद्धा तुम्ही ही क्रीम वापरू शकता. फक्त पायांसाठी तुम्हाला याच्यामध्ये ॲडिशनली व्हॅक्स ॲड करावं लागेल किंवा तूप ॲड करावं लागेल ऑलिव्ह ऑइलच्या ऐवजी. सो तुम्हाला याची काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने ही क्रीम जी आहे रोज आपल्याला लावायची आहे. तो तुम्हाला मी याचा रिझल्ट सुद्धा दाखवते. तुम्हाला तिन्ही ट्रिक कशा वाटल्यात मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची सगळ्यात फेवरेट टिप कोणती होती हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला अशा पद्धतीने मी लावून दाखवते. बघा थोडंसंच घेतले आणि तुम्ही बघू शकता एकदम इझिली ब्लेंड होते आपल्या पूर्ण स्किनवरती, एकदम छान मॉइश्चराईज राहते, एकदम आपली स्किन सॉफ्ट सॉफ्ट करतं. त्यामुळे मी हायली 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 रेकमेंड करेल की तुम्ही ही क्रीम नक्की बनवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार मंडळी. चलो बाय.